नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि त्याचा निकाल देखील आलेला आहे. या निकालामध्ये महायुती सरकारनं स्पष्ट बहुमत मिळालं आहे. आता मात्र मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगू लागली आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून जेव्हा भाजपसोबत सत्ता स्थापन केली, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना जबाबदारी दिली होती. मात्र आता विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर अमित शहा म्हणाले होते की ज्या पक्षाच्या जादा जागा निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल. त्यामुळे आता भाजप हा सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे आता मुख्यमंत्री कोण होणार अशी चर्चा रंगू लागली आहेत. विधानसभेच्या या निकालानंतर आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तसेच उद्या महायुतीचा शपथविधी सोहळा असल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईतील वानखेडे मैदानावर हा शपथविधी सोहळा होणार होणार आहे अशी माहिती देखील समोर आली आहे. याच दरम्यान राष्ट्रीय सेवक संघ देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी उत्सुक आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील एनडीएचे सरकार स्थापन करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अत्यंत उत्सुक दिसत आहेत. महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी संबंधित सर्वांशी चर्चा करतील आणि यावर अंतिम निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.